हाय फ्रेंड्स, आपण एखाद्या गोष्टीमध्ये किती अडकून राहतो किंवा त्या परिस्थितीला किती कवटाळून असतो हे फक्त येणारी परिस्थितीच नाही तर निसर्गही आपल्याला जाणवून देत असतो. गेल्या महिन्यातील एका व्हिडिओनंतर माझ्या यूट्यूब चॅनलवर एकही व्हिडिओ येऊ शकला नाही. कारण खूप होती, जसं की माझ्या वैयक्तिक आजारपणामुळे किंवा मनस्थिती आणि शारीरिक होणाऱ्या बदलात तेवढी स्थिती नव्हती की मी एखादा व्हिडिओ किंवा एखादी गोष्ट तुमच्यापर्यंत पोचवू शकते. पण आज अचानक आलेल्या पावसाच्या काही क्षण आणि येणाऱ्या सरी जसं काही आज विसाव्याचे क्षण घेऊन आला होता. पावसाने भिजून गेलेली ओली माती आणि त्यातून येणारा सुगंध जसं काही इतक्या दिवसात झालेल्या अनेक गुदमरलेल्या मनाला एक वेगळा सुगंध दरवळून घेत येत होता. त्या मातीचा सुगंध आणि मनाला होणाऱ्या अनेक पुन्हा पुन्हा निर्माण उत्स्फूर्तपणे येत असलेल्या गोष्टी, जसं की ज्या अनेक कारणामुळे अगदी उष्णतेच्या लाटेप्रमाणे मनात थैमान घालत होत्या, त्या अतिशय थंड हवेच्या झुळकेने हळूहळू शांत होत होत्या. आणि या गोष्टीची आणि या परिस्थितीची स्थिती फक्त त्यांनाच समजू शकते जे या परिस्थितीतून जात आहेत. आणि निसर्गातील ह्या बदलातून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे यूट्यूबवरील चॅनल आपले खूप काळ व्हिडिओ येऊ शकत नाही आहेत, ते ॲक्टिव्ह राहण्यासाठी किंवा एक एक गोष्टीला इतका वेळ किंवा इतक्या गोष्टी जुळवून घेऊन येण्यासाठी जो मला काळ लागत आहे तो हा निसर्गातील होणाऱ्या बदलाने खूप बदल घडून येणार आहे, जे मला अजून एकदा पुन्हा पुन्हा उभं राहून नवीन निर्मितीकडे नेणार आहेत. त्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.